राजकीय दृष्टिकोनातून पाहिल्यास निवृत्तीवेतन योजना अनेकदा निवडणुकीच्या फायद्याचे साधन आहेत असा समज आहे. नेते उदार परंतु आर्थिकदृष्ट्या बोजड धोरणांचं आश्वासन देऊन मतदारांचं मन वळवण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे सरकार सत्तेवर आल्यास जुनी निवृत्ती वेतन योजना म्हणजेच OPS लागू करण्याची योजना उद्धव ठाकरे यांनी नुकतीच केलेली घोषणा हे राजकारणी दीर्घकालीन आर्थिक स्थिरतेपेक्षा अल्पकाळाच्या निवडणुकीतील फायद्याला कसे प्राधान्य देतात याचं प्रमुख उदाहरण आहे. मोदी सरकारने गेल्या महिन्यात युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS अर्थात सुधारित निवृत्तीवेतन योजनेला मंजुरी दिल्यानंतर अशी घोषणा ठाकरे यांच्याकडून करण्यात आली आहे. सुधारित निवृत्तीवेतन योजनेमधून खात्रीलायक वेतन आणि इतर अनेक फायदे आहेत. तर OPS आणि UPSमधील मुख्य फरक लक्षात घेऊन आणि जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी कशी धोकादायक असू शकते ते पाहूयात. या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन आपण लक्षात घेऊयात. OPS विरुद्ध UPS वादाला पुन्हा ऐरणीवर आणणारे उद्धव ठाकरे त्यांचे सरकार सत्तेवर आल्यानंतर राज्याच्या भविष्यातील दीर्घकालीन आर्थिक स्थिरतेला अल्पकालीन निवडणूक फायद्यासाठी कसे धोक्यात आणू इच्छितात याचं हे आणखी एक उदाहरण आहे. OPSच्या माध्यमातून सरकार अनुदानित निवृत्तीवेतन देते, जे राज्याच्या संसाधनांवर आर्थिक भार टाकते. त्यामुळे अत्यावश्यक सेवांशी तडजोड करावी लागते आणि परिणामी सार्वजनिक कर्ज वाढते. UPS त्याच्या योगदानात्मक प्रारूपासह निवृत्तीवेतन देते. कर्मचाऱ्यांना परिभाषित योगदानामध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या 10% योगदान द्यावे लागते, ज्यामधून कर्मचारी आणि सरकार यांच्यातील खर्च सामायिक करून दीर्घकालीन आर्थिक व्यवहार्यता निश्चित करण्यात येत आहे. सेवानिवृत्तांसाठी सामाजिक सुरक्षितता निश्चित करणे आणि वित्तीय शाश्वतता राखणे यामधील महत्त्वपूर्ण संतुलन यावर प्रामुख्याने भर देण्यात येत आहे. या दोन्ही निवृत्तीवेतन योजनांची वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊयात. प्रथम पाहूयात OPSची वैशिष्ट्ये. पेन्शनची रक्कम जे पहिलं वैशिष्ट्य आहे, यामध्ये OPS अंतर्गत सेवानिवृत्तांना त्यांच्या शेवटच्या काढलेल्या पगाराच्या 50% इतकं निवृत्तीवेतन मिळतं. या निश्चित टक्केवारीनं निवृत्तीनंतर अंदाजित उत्पन्न दिलं जातं.
दुसरं वैशिष्ट्य आहे कौटुंबिक निवृत्तीवेतन. सेवानिवृत्त व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला कौटुंबिक पेन्शनप्रमाणेच या पेन्शनची रक्कम मिळत राहते. तिसरं वैशिष्ट्य आहे ग्रॅच्युइटी. ही योजना कर्मचाऱ्यांना 20 लाख रुपयांपर्यंतची ग्रॅच्युइटी मिळवून देते आणि सेवानिवृत्तीनंतर अतिरिक्त आर्थिक सहाय्य देते. पुढचं वैशिष्ट्य आहे कोणतेही कर्मचारी योगदान नाही. या योजनेसाठी कर्मचारी त्यांच्या पगारातून OPS अंतर्गत त्यांच्या पेन्शन लाभांसाठी कोणतंही योगदान देत नाहीत. आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे महागाई भत्ता. महागाईचे समायोजन महागाई भत्त्याद्वारे केलं जातं, जे दर 6 महिन्यांनी राहणीमानाच्या खर्चावर आधारित सुधारितपणे दिलं जातं. आता पाहूयात UPSची प्रमुख वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य आहे खात्रीशीर पेन्शन. युनिफाईड पेन्शन स्कीम अर्थात सुधारित निवृत्तीवेतन योजनेत जर कर्मचाऱ्याची किमान 25 वर्ष सेवा असेल तर आधीच्या 12 महिन्यांच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% रकमेची निवृत्तीवेतन मिळण्याची हमी देण्यात आली आहे. ज्यांची सेवा 25 वर्षांपेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी पेन्शन त्या प्रमाणानुसार आहे. मात्र या योजनेकरता पात्र होण्यासाठी किमान 10 वर्षे नोकरी करणं आवश्यक आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे कौटुंबिक निवृत्तीवेतन. सेवानिवृत्त व्यक्तीच्या मृत्यूनंतर हयात असलेल्या कुटुंबातील सदस्यांना सेवानिवृत्तांच्या पेन्शनच्या रकमेपैकी 60% रक्कम प्राप्त होणार आहे. तर पुढचं वैशिष्ट्य आहे खात्रीशीर किमान पेन्शन. UPS किमान 10 वर्षांच्या सेवेसह सेवानिवृत्तांसाठी दरमहा 10,000 रुपयांच्या किमान पेन्शनची हमी देत आहे. आपल्या नोकरीच्या काळात कमी मिळकत असलेल्यांसाठी या योजनेमुळे आर्थिक सुरक्षा मिळण्यास मदत होणार आहे. पुढचं वैशिष्ट्य म्हणजे एक रकमी पेमेंट. सेवानिवृत्तांना त्यांच्या पेन्शन व्यतिरिक्त एक रकमी पेमेंट मिळते. ही रक्कम त्यांच्या शेवटच्या काढलेल्या मासिक वेतनाच्या प्रत्येक 6 महिन्यांनी पूर्ण झालेल्या सेवेच्या 1/10 प्रमाणात मोजली जाते. हे पेमेंट ग्रॅच्युइटीपासून वेगळं आहे आणि त्याचा निश्चित मिळणाऱ्या पेन्शनवर परिणाम होत नाही. पुढचं वैशिष्ट्य आहे महागाईपासून संरक्षण. UPSमध्ये महागाई संरक्षणाच्या तरतुदींचा समावेश करण्यात आला आहे.
सध्याच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या समायोजनाप्रमाणेच औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकांवर आधारित पेन्शन समायोजित केली जाते. दोन्ही पेन्शन योजनांची वरीलप्रमाणे वैशिष्ट्ये पाहता कर्मचाऱ्यांच्या योगदानाची आवश्यकता न ठेवता OPSला सरकारकडून पूर्णपणे निधी दिला जातो, ज्यामुळे सरकारवर मोठा आर्थिक भार वाढतो, जे खरं तर नुकसानकारक आहे. उदाहरणार्थ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डिसेंबर 2022मध्ये असा दावा केला होता की OPS लागू करण्यासाठी 1 कोटी 10 लाख रुपये लागतील आणि तसे झाल्यास राज्य दिवाळखोरीत निघू शकते. यामुळं राज्याच्या आर्थिक संसाधनांवर ताण येऊ शकतो, ज्यामुळे आरोग्यसेवा, शिक्षण आणि पायाभूत सुविधांच्या विकासासारख्या इतर आवश्यक सार्वजनिक सेवांसाठी निधी कमी होण्याची शक्यता आहे. यामुळं राज्यावरील कर्जाचा बोजा देखील वाढू शकतो आणि दीर्घकालीन विकासाभिमुख प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्याची क्षमता मर्यादित होऊ शकते. तसेच त्यांच्या जबाबदाऱ्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी जास्त कर किंवा कर्ज घेण्याची आवश्यकता देखील पडू शकते. शिवाय नैसर्गिक आपत्ती किंवा आर्थिक मंदी यांसारख्या अनपेक्षित आर्थिक आव्हानांना प्रतिसाद देण्यासाठी आवश्यक असलेल्या वित्तीय लवचिकतेवर परिणाम होऊ शकतो. दरम्यान, नव्यानं सादर केलेल्या पेन्शन योजनेत कर्मचारी त्यांच्या पगाराच्या 10% त्यांच्या पेन्शनमध्ये योगदान देत असेल आणि सरकारचं योगदान 18.5% असेल. हिमाचल प्रदेश, पंजाब, छत्तीसगड, झारखंड आणि राजस्थानसह अनेक राज्यांनी आपापल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जुनी पेन्शन योजना परत सुरू करण्याची घोषणा केली असून भारतीय रिझर्व्ह बँकेनं मात्र या घोषणेला राज्यांच्या आर्थिक परिस्थितीबद्दल धोक्याचा इशारा दिला आहे. जुनी पेन्शन योजना पूर्ववत करणे आर्थिकदृष्ट्या परवडणारे नाही, असं RBIनं म्हटलं आहे. बहुतेक देश परिभाषित योगदान योजनांकडे वाटचाल करत असताना भारतीय राज्यांकडून जुन्या निवृत्तीवेतन योजनेवर परत जाणं हे आर्थिक सुधारणांसाठी मोठ्या प्रमाणात नुकसानदायक ठरणार असल्याचं RBIनं म्हटलं आहे. गेल्या 30 वर्षात राज्यांचे एकत्रित पेन्शन बिल 1990-91मधील 3131 कोटी रुपयांवरून 2020-21मध्ये 130 पटीने वाढून 3.86 लाख कोटी रुपये झालं आहे. यापूर्वी नियोजन आयोगाचे माजी प्रमुख मॉन्टेक सिंग अहलुवालिया यांच्यासारख्या अनेक धोरणकर्त्यांनी देखील या निर्णयावर टीका केली होती आणि याला दिवाळखोरीच्या दिशेनं टाकलेलं पाऊल असल्याचं म्हटलं होतं.
त्यामुळे उद्धव ठाकरेंसारखे विरोधी पक्षनेते मते आकर्षित करण्यासाठी आणि जनतेची दिशाभूल करण्यासाठी निवडणुकीपूर्वी जुन्या पेन्शन योजनेचा प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत. मतपेढीच्या राजकारणामुळे चालणारे असे निर्णय राज्याला आर्थिक अस्थिरतेकडे नेण्याचा धोका आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ते मतदारांना आकर्षित करण्यासाठी जुन्या पेन्शन योजनेची वकिली करत आहेत, ज्यामुळे अल्पकालीन निवडणूक फायद्यासाठी दीर्घकालीन आर्थिक स्थिरता धोक्यात येणार आहे.